चौकशी केली आणि असं समजलं की हे अधिकारी स्क्वेअर फुटाच्या मागे पैसे गोळा करतात, यांचे एजंट ठेवलेले आहेत. ठाणे महानगरपालिकेत आज चालायला रस्ता नाही आहे. मॉडेल रोड गेले कुठे ठाणे शहरातले? आपण कधी 200 कोटीचे भिंत पेंटिंग केले, भिंती वारंवार मी मागत आलो. काय झालं या भिंतींचं? त्यांची निगा कुठे? झालं, बिल काढलं, झालं, संपलं. ठाणे शहर जर तुम्हाला वाचवायचं असेल ना, नवीन आयुक्त ठाणे शहराला आलाच पाहिजे. अरे जयस्वाल साहेबांसारखा माणूस आला ना तर खूप चांगलं होईल, ठाणे शहराचं भलं होईल.
नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. आपलं सगळ्यांचं Daily 2.0मध्ये स्वागत आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ठाणे महापालिकेचे आयुक्त, ठाणे महानगरपालिकेतील काही उपायुक्त, पदाधिकारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि या बांधकामामध्ये प्रति स्क्वेअर फूट 300 रुपये हे अधिकारी घेतात, असा एक मोठा आरोप त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेत केला. ठाण्याचे अतिक्रमण उपायुक्त श्री पाटोळे यांच्याशी सतत संपर्क करत राबोडीमध्येच एक RMC प्रकल्प अनधिकृतरित्या उभा असलेली माहिती जेव्हा सुहास देसाई यांनी वारंवार पाटोळे यांच्याकडे निदर्शनास आणून दिल्यानंतर पाटोळे यांनी उत्तर दिले की अशा प्रकारचा कुठलाही अनधिकृत बांधकाम ठाणे शहरामध्ये नाही. खरं पाहता ठाणे शहराच्या विविध भागांमध्ये अनेक मजली इमारती या अनधिकृतरित्या उभ्या राहत आहेत. याच वेळी सुहास देसाई यांनी असा प्रश्न विचारला की जर खान कंपाऊंडमध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम होत असेल त्यावेळी हे अधिकारी काही झोपले होते का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी यावेळी उपस्थित केला. आणि मग या अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी जो खर्च येतोय तो सर्वसामान्य नागरिक जो आपला टॅक्स देतो त्या टॅक्समधला हा पैसा खर्च होतोय आणि म्हणून त्यांनी पुढे एक मागणी अशी केली की या अधिकाऱ्यांकडनं हा पाडकामाचा सगळा खर्च आहे तो वसूल केला गेला पाहिजे. शहरातल्या विविध भागामध्ये जिथे अनधिकृत बांधकामं सुरू आहे त्याची यादी देताना त्यांनी सांगितलं की बाळकूमध्ये 5 ठिकाणी अनधिकृत बिल्डिंगा उभ्या आहेत. ढोकाळी तर ठामपाच्या सुविधा भूखंडावरच 4 इमारती आहेत, चरईत 2 तर लोकमान्य वागळेत अनेक अनधिकृत बांधकामे सुरू आहेत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
यांनी आणखीन एक मागणी अशी केली की जोपर्यंत ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं सुरू आहेत त्या बांधकामाच्या ठिकाणी त्या भागातील जे अधिकारी आणि अतिक्रमण निष्कासन विभागाचे उपायुक्त यांना जोपर्यंत बडतर्फ केलं जात नाही तोपर्यंत मोठं आंदोलन उभं करू असा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी बोलताना त्यांनी आणखीन एका गोष्टीची आठवण करून दिली की या ठिकाणी जर जयस्वाल आयुक्त असते तर ठाणे शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामे उभी राहिली नसती आणि पुन्हा एकदा त्यांना जयस्वाल यांना आयुक्तपदी ठाण्यामध्ये आणावं अशी मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली. बघूया सुहास देसाई काय म्हणतात ते.
तुमच्या मार्फत कुठेतरी शोधायचा प्रयत्न करतोय किंवा शोधतोय. साहेब, हे कुठेतरी थांबवा. ठाणे शहराची आज परिस्थिती चालू आहे अनधिकृत बांधकामं गोळा करायची. चौकशी केली आणखी असं समजलं की हे अधिकारी स्क्वेअर फुटाच्या मागे पैसे गोळा करतात, यांचे एजंट ठेवलेले आहेत आणि राज रोज बांधकामं चालू आहेत. नुसतं कळवा उरला नाही, ठाणे शहरात चालू आहे. ठाणे शहरात मग ठाण्यातलं तो नौपाडा असू दे की चढई असू दे की ते काय बी कॅबिन असू दे, लोकमान्य असू दे, वर्तकनगर असू दे, ही परिस्थिती आहे म्हणजे ठाणे शहराची. बाळकुम असू दे, अहो धोका इलाका ठाणे महानगरपालिकेच्या आरक्षित स्वतःच्या महानगरपालिकेचा प्लॉट येतो पण महापालिका संरक्षित करू शकत नाही, तिथे सुद्धा इलिगल बिल्डिंगची कामं चालू आहेत. ही परिस्थिती आहे ठाणे महानगरपालिकेची. ठाणे महानगरपालिकेत आज चालायला रस्ता नाही आहे. आमच्या ताई गेले 6 महिने ओरडतात की माझ्या घराकडे जाताना पडवनगरला एवढं अनधिकृत बांधकाम झालं आहे किंवा तिथे काय चालू आहे, मला घराकडे सुद्धा जायला मिळत नाही, पण कोण बघत नाही. पत्र देऊन झाली तिथल्या प्रभाग समितीपासून. ही परिस्थिती आहे ठाणे शहराची.
त्या दिवशी तुम्ही महापालिकेत आंदोलन केलं, याच्या अगोदर कचऱ्यावर देखील आंदोलन केलेलं, कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करतं या सगळ्या गोष्टीकडे.
प्रशासनाला काय पडलेली नाही. मी आंदोलन करतोय आणि जातोय, मी लोकांसाठी भांडतोय, कारण ही ठाणे शहरातली लोक ही माझी आहे. माझा जन्म या ठाणे शहरात नाही, माझी कर्मभूमी जन्मभूमी ही ठाणे आहे, म्हणून मला याच्याबद्दल आस्था आहे आणि मी याच्यासाठी नेहमी भांडत असतो आणि भांडत राहील. मी प्रत्येक वेळेला आयुक्तांच्या नावाने पत्र टाकून टाकलेले आहेत, साहेब ठाणे शहरात हा प्रॉब्लेम आहे, साहेब ठाणे शहरात इथे अनधिकृत बांधकाम होते, साहेब इथे या गोष्टी होते, आणि या गोष्टींवर ठाणे महानगरपालिका कुठेही लक्ष देत नाही, म्हणून मी आज आपला मार्ग अवलंबतो.